आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. शरद पवारांनी मतदानाच्या आकडेवारीवरून काही प्रश्न उपस्थित केले. काँग्रेसला 80 लाख मतं मिळाली, त्यांचे फक्त 15 आमदार आले. तर शिंदे गटाला 79 लाख मतं मिळाली, त्यांचे 57 आमदार आले. शरद पवार गटाला 72 लाख मतं मिळाली, त्यांचे 10 आणि अजित पवार गटाला 54-58 लाख मतदान मिळालं, मग त्यांचे 41 आमदार निवडून आले, असं पवारांनी म्हटलं. कोल्हापुरातील पत्रकार परिषदेत त्यांनी हे सवाल उपस्थित केले.
पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहे. मोठी राज्य जी आहे तिथं भाजप आहे, छोटी राज्य आहेत तिथं अन्य पक्ष. काही की त्यांचा आग्रह आहे, उद्या मी त्या गावी जातोय आणि तिथल्या लोकांशी बोलणं करतोय.